मान्सूनपूर्व सुरू असलेल्या पावसाने लातूर जिल्ह्यात कहर केला असून अहमदपूर तालुक्यातील गोताळा गावात वीज पडल्याने 8 जण जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे दाखल करण्यात आले. 8 पैकी 2 जण मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. बाकी 6 जणांपैकी 2 गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी तात्काळ लातूरला पाठवण्यात आले. बाकी 4 जणांची प्रकृती स्थिर असली तर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सज्ज असल्याने अजून काही तपासण्या करून पुढील धोका टाळण्यासाठी या चारही जणांना लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आल्याचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नागरगोजे यांनी सांगितले. जखमींमध्ये महेश विक्रम कारले, अर्पिता भास्कर कांबळे, कविता महेश कारले, महानंदाबाई सूर्यवंशी, बालिका धनराज कांबळे, आरती केशव जाधव आहेत. तर विक्रम सोपान कारले आणि रंजनाबाई बळी सम्मुखराव मयत झाले आहेत. घटना झाल्याचे कळताच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनी ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे भेट देत जखमींची चौकशी करून तत्काळ उपचार व आवश्यक ती मदत करण्याच्या सूचना केल्या. त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे यांनीही फोनवरून घटनेची माहिती घेत मदतीच्या सूचना केल्या. महसूल विभागाच्या वतीने नायब तहसीलदार अनर्थे, मंडळ अधिकारी नागदरे, मंडळ अधिकारी केंचे, हंसराज जाधव यांनी रुग्णालयास भेट दिली. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
आज अहमदपूर तालुक्यातील मोजे गोताळा येथे अंदाजे 5:30 ते 6च्या दरम्यान विजेच्या कडकडाटासह पाऊस सुरुवात झाला. त्यामुळे गोताळा येथे वीज पडली व या गोष्टीची कल्पना ग्रामस्थांनी आम्हाला फोनहून आगाऊ दिल्यामुळे ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथील व तालुकास्तरीय आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत सर्व टीमने तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय व पोलीस डिपार्टमेंट यांच्या आम्ही सर्वांनी मिळून पूर्वतयारी केली. रुग्ण ज्यावेळेला या दवाखान्यात आले एकूण 8 होते. 8 पैकी 2 हे मृत्यू पावलेले आहेत. मृतापैकी एक पुरुष असून एक स्त्री आहे, 55 वर्षीय, दोघेही आहेत. इतर जखमी झालेल्यापैकी जे अत्यवस्थ होते ते 6 रुग्ण होते. 6 जणांवर उपचार करण्यात आलेला असून त्यांची प्रकृती स्थिर करण्यात आलेली आहे व पुढील उपचारासाठी त्यांना जिल्हा लातूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पाठवण्यात आलेले आहे. यासाठी जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापनाबरोबर समन्वय साधण्यात आलेला असून जिल्हास्तरीय माननीय जिल्हाधिकारी महोदया व माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या प्रयत्नातून पुढे उपचारासाठी सर्व सोय करण्यात आलेली असून तालुका आरोग्य अधिकारी अहमदपूर यांच्या मार्फत व या रुग्णालयामार्फत 108च्या वाहनाने सर्व रुग्ण सुखरूप लातूरला पाठवण्यात आलेले आहेत. धन्यवाद.
विजेपासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे?
विजेपासून बचाव करण्यासाठी लोकांनी शक्यतो पावसाळ्यामध्ये पक्क्या घरामध्ये राहायला पाहिजे. शेतामध्ये जे आपण झाडं वगैरे याच्या झुडपाच्या जे खाली थांबतो ते तिथे थांबू नये, यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे व हवामान अंदाज दिलेल्याप्रमाणे व आपत्ती व्यवस्थापनाने दिलेल्या सूचनेप्रमाणे पूर्वतयारी करण्याचे आवाहन मी सर्वांना करतो. धन्यवाद.
मौजे गोथाळे येथे जी वीज पडून दुर्घटना घडली आणि त्यामध्ये 8 शेतमजूर जखमी झाले होते. त्यातले 2 शेतमजूर त्यांचा दुर्दैवाने निधन झालेलं आहे आणि उर्वरित 6 जे आहेत ते जखमी झालेले आहेत. त्यांना लातूर येथील जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. आपल्या तालुका आपत्ती व्यवस्थापनातर्फे महसूल विभागाकडून मयतांना प्रत्येक एका व्यक्तीस 4 लाख रुपये आपण 24 तासामध्ये त्यांना मदत करतो आणि जे जखमी झालेले असतील त्यांना 24 तासामध्ये आपण 50,000 रुपयाची मदत करत असतो. शासनाच्या तर्फे ही आपण त्यांना मदत 24 तासात अदा करणार.
सांगा, काय झालं?
माझ्या भावाच्या शेतामध्ये वीज पडली. मग असं कडप्याच्या कडप्या चवळ्याखाली पडलेल्या होत्या. गेलो तेव्हा तिथं आक्रोश होता. त्याच्यापैकी किती गेलेत काय नाही तिथं काहीच निर्णय लागणार गेला. तर मग नंतर आम्ही गावातून ट्रॅक्टर मागविलं, ट्रॅक्टरमध्ये टाकून दवाखान्यामध्ये घेऊन आलो. चिखलात पाऊस चालू असताना इथं आल्याच्या नंतर इथं निर्णय झाला. 2 गेले, 2 सिरियस आहेत, 4 आहेत ती बोलले थोडे.